श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, Prachi Ghorpade ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या योजनेमध्ये काही नियम दिले होते, त्या नियमांमध्ये आता बदल करण्यात आलेले आहेत. तर वयाची अट, अविवाहित महिला, मुदतीची अट, डोमासाईल रद्द, उत्पन्नाचा दाखला रद्द आणि जमिनीची अट ह्या काही अटींमध्ये, ह्या काही नियमांमध्ये आता बदल करण्यात आलेले आहेत. हे बदल कोणकोणते ते पुढे आपण व्हिडिओमध्ये पाहूया. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहायचा आहे, स्किप न करता. चॅनलवर नवीन असाल तर सगळ्यात पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब करून त्या शेजारी जी बेल आयकॉन आहे ती सुद्धा क्लिक करा. म्हणजे असेच नवनवीन scheme चे किंवा नवनवीन जे काही घडामोडी आहेत त्याचे व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग व्हिडिओला लाडकी बहीण योजनेमध्ये जे काही नियम आहेत त्यांचे जे काही बदल करण्यात आलेले आहेत ते मी तुम्हाला सांगू इच्छिते. पहिला बदल तो म्हणजे मुदतीची अट. यामध्ये मुदतीची अट होती ती म्हणजे 1 जुलैपासून ते 15 जुलैपर्यंत तुम्ही या scheme चा फॉर्म भरू शकत होता, म्हणजे या scheme चा लाभ घेऊ शकत होता. पण आता ही अट बदलून म्हणजे आता ही मुदत वाढवलेली आहे. ज्या महिलांना या scheme चा लाभ घ्यायचा आहे त्यांच्यासाठी 2 महिन्याची मुदतवाढ केलेली आहे. म्हणजेच तुम्ही 1 जुलैपासून 31 ऑगस्टपर्यंत या scheme चा फॉर्म भरू शकता. ज्या महिलांनी 1 जुलैपासून 31 ऑगस्टपर्यंत या scheme चा फॉर्म भरलेला आहे त्या महिलांना 1 जुलै 2024 मध्ये 1 जुलै 2024 या महिन्यापासूनच 1500 रुपयांचा लाभ घेता येणार आहे. ही महत्त्वाची मुदतवाढ त्यांनी करून दिलेली आहे. त्यानंतर दुसरी अट, दुसरी जी अट आहे ती वयाची अट. तुम्हाला तर माहिती आहे, मागच्या व्हिडिओमध्येच आपण पाहिलं की या scheme साठी वयाची अट ठेवलेली होती की ज्या महिलेला या scheme चा लाभ घ्यायचा आहे तिचं वय 21 वर्ष पूर्ण ते 60 वर्षापर्यंत वयाची अट दिलेली होती. म्हणजे 21 ते 60 वर्ष वयोगटातील महिला या फॉर्मचा किंवा ह्या scheme चा लाभ घेऊ शकत होत्या. पण आता या वयामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. 21 ते 65 वर्ष वयोगटातील महिला या scheme चा लाभ घेऊ शकतात. ज्यांचं वय 21 वर्ष पूर्ण आहे आणि 65 वर्ष आहे त्या महिलांना या scheme चा लाभ घेता येणार आहे. त्यानंतर तिसरी अट जी आहे ती जमिनीची अट. तुम्ही तर पाहिले की जमिनीची अट होती, ज्यांचं 5 एकर क्षेत्र आहे अशांनाच या scheme चा लाभ घेता येणार होता. पण आता मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे की जी जमिनीची 5 एकर क्षेत्राची जी अट होती ती त्यांनी पूर्णपणे बंद केलेली आहे, रद्द केलेली आहे. कुठलीही जमिनीची अट ठेवलेली नाही.
चौथी अट जी आहे ती अधिवासी प्रमाणपत्र म्हणजे डोमासाईल पत्र. हे जर कुठल्याही महिलेकडे जर तुमचं अधिवासी प्रमाणपत्र म्हणजे डोमासाईल नसेल तर त्या महिलेला मागील 15 वर्षाची कागदपत्र म्हणजे ज्या महिलेकडे 15 वर्षाची जुनी जी कागदपत्र आहेत ती जुनी कागदपत्र ती सबमिट ती देऊ शकते. ही जुनी कागदपत्र म्हणजे जी 15 वर्षापूर्वीची कागदपत्र कोणती किंवा प्रमाणपत्र कोणतं, तर त्यामध्ये ती रेशन कार्ड देऊ शकते, मतदान ओळखपत्र देऊ शकते, तिचा जन्माचा दाखला देऊ शकते आणि शाळा सोडल्याचा दाखला म्हणजे लिव्हिंग सर्टिफिकेट, या चारपैकी कोणतेही एक प्रमाणपत्र ती देऊ शकते जर तिच्याकडे डोमासाईल प्रमाणपत्र म्हणजे अधिवास प्रमाणपत्र नसेल तर. पाचवी अट जी आहे ती म्हणजे जर ती महिला परराष्ट्रातील असेल म्हणजे महाराष्ट्रातील नसून ती परदेशातील जर ती महिला असेल आणि तिचा परदेशात जन्म झालेला असेल आणि जर त्या महिलेने महाराष्ट्रातील मुलाशी जर लग्न केलेलं असेल, महाराष्ट्रातील एका मुलाशी जर तिने लग्न केलेलं असेल तर ती महिला त्या मुलाचा त्याचा जन्माचा दाखला, शाळा सोडल्याचा दाखला किंवा त्याचं अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमासाईल प्रमाणपत्र देऊन हा फॉर्म भरू शकते. ही एक त्यांनी प्रमुख म्हणजे मुख्य अशी अट त्यामध्ये दिलेली आहे. म्हणजे सगळ्यांनाच ह्याचा फायदा होऊ शकतो. जरी ती महाराष्ट्रामध्ये जन्मलेली महिला नसेल परंतु त्या महिलेने जर महाराष्ट्रातील एखाद्या मुलाशी लग्न केलेलं असेल तर ती ह्या स्कीमचा लाभ घेऊ शकते. सहावी जी अट आहे ती म्हणजे ती अशी आहे की जर एखाद्या महिलेकडे 2.5 लाखापर्यंतचं जर तिच्या कुटुंबातील व्यक्तीचं उत्पन्नाचा दाखला जर नसेल, समजा तुमच्या कुटुंबातील व्यक्तीकडे उत्पन्नाचा दाखला नसेल तर तुम्ही तुमचं जे पिवळं व केशरी जे रेशन कार्ड आहे ते सबमिट करून ते रेशन कार्ड देऊन त्या रेशन कार्डद्वारे तुम्ही हा अर्ज भरू शकता, ह्या स्कीमचा लाभ घेऊ शकता. आता तुम्हाला उत्पन्नाच्या दाखल्याचीही गरज नाहीये, म्हणजे उत्पन्नाच्या दाखल्याची जी अट होती ती सुद्धा रद्द करण्यात आली आहे. रेशन कार्डद्वारे सुद्धा तुम्ही हा फॉर्म भरू शकता. आणि सातवी जी अट आहे ती खूप इम्पॉर्टंट आणि महत्त्वाची अट आहे, ती अशी की जर तुमच्या कुटुंबामध्ये एखादी अविवाहित महिला असेल म्हणजे तिचं वय 21 वर्ष पूर्ण असेल आणि ती अविवाहित असेल म्हणजे तुमची जर एखादी मुलगी असेल तर त्या मुलीला आणि तिचं वय 21 वर्ष पूर्ण असेल तर त्या मुलीला सुद्धा हा फॉर्म भरता येऊ शकतो. ती सुद्धा या ह्या ज्या लाडकी बहीण योजनेचा लाभ घेऊ शकतील अशा एकूण 7, 1 ते 7 अशा ज्या नियमांचं यामध्ये बदल करण्यात आला आहे. हे नियम तुम्ही जाणून घेऊन हा जो मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा जो लाभ आहे तो तुम्ही नक्की घ्यावा अशी माझ्या सर्व बहिणींना, आयांना, मातांना आणि मावशांना खरंच विनंती आहे. ही खूप चांगली scheme आहे ज्या स्कीमचा तुम्ही पुरेपूर वापर करून घेऊ शकता. आणि ह्या स्कीममध्ये अजून काही जर बदल होणार असतील, अजून काही बदल असतील तर त्यासाठी तुम्ही माझा व्हिडिओ आत्ताच पाहून माझा चॅनल जो आहे तो आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे जे काही बदल होतील त्याचे व्हिडिओज मी माझ्या चॅनलवर टाकत राहील, म्हणजे त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. धन्यवाद.